Good afternoon. स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतान. तर बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामाच्या कृपा आशीर्वादाने मी जिवंत आहे. डिप्रेशनचा ताणतणाव कमी झाला, पण माझ्या काही नाही जेवण्याच्या कारणामुळे मी आजारी पडले होते. आता थोडं कम्फर्टेबल वाटतंय मला, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ पण काढत नव्हते मी. खूप म्हणजे एक महिना दीड महिना होत आले आपले जास्त व्हिडिओ येतच नाहीत रेग्युलर पाहिल्यासारखे. त्याचं कारण एक म्हणजे मी आजारी असल्यामुळे येत नाही आहेत. तर 8 दिवस झालं मी गावाकडंच आहे, 8-9 दिवस झालं. आता उद्या संडे आहे, उद्या पोरांना पण भेटायला जायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परवा दिवशी ड्युटी जॉईन करायची. तर म्हणजे गावाकडचा काहीतरी आनंद वेगळाच असते बरं का. गावाकडं आलं की वापस जायचं नावच घेऊ वाटत नाही. हे बघा, ही आमची म्हैस आहे. आमची पहिली म्हैस विकून टाकली, ही नवी म्हैस आणली. भी वाटायली मला, मारीत नाही पण भीती वाटती. मुक जनावर आहे, काय सांगाव दिलं धडकून बिडकून तर. होय, हाय कर कर हाय. मला लई मुख्य जनावराची माहिती पण काही का असं बघा, नाही मारीत, गरीब आहे. होय बाय. तर असो, मला जनावराची लई माहिती. आमचे जनावर थोडेच राहिलेत बघा. ही 2 वासरं, ही म्हैस, ती पहिली म्हैस विकून टाकली आणि ते 2-3च वासरं राहिलेत. वडिलाला पण आमच्या होई नाही आता, त्यामुळं कमीच ठेवलं आहे जनावरं, जास्त काय नाही आहेत. तर तब्येत खूप खराब असल्यामुळं आराम केलं. आता म्हणलं कवर आराम करावा, किती दिवस झालं कामाचं नुकसान होईल. उद्याच्याला जायचं आहे कामावर परवा दिवशी. उद्याचे दिवस काही जाणार नाही. आता रूमवर जाऊन राडा वगैरे काढते आणि थोडा आराम करते, पोरांना भेटते आणि परवा दिवशीपासून ड्युटी जॉईन करते. आजच जाईन म्हणलं होतं, पण आजचे दिवस आराम जाऊच वाटा नाही, तर राहू वाटायला नाही. जावं तरी अवघड आहे, उगाच चलत्या गाडीला उंगण लागायचं काम आहे का नाही. हलिया. तर माझे व्हिडिओ सगळे लोक बघतात, आमच्या गावातून पण व्हिडिओ बघतात. मी ह्याच्या आधी बऱ्याच गोष्टी टाकल्या होत्या. मला ह्याने त्रास दिला, मला त्याने त्रास दिला, मी खूप रडले पडले त्याच्यामध्ये. ते पण खरंच होतं समजा, पण त्याच्यात काय लोकांना म्हणजे खूप माझ्याबद्दल वेगळा विचार, वेगळे त्यांची मेंटॅलिटी चेंज झालेली आहे त्या व्हिडिओमुळं. पण त्यांना मला एकच सांगायचं आहे भावांनो, माझ्या कोणी गावातले असतील, नातेवाईक असतील किंवा मला ओळखणारे लोक असतील आजूबाजूचे बी किंवा जास्त ओळखणारे, कमी ओळखणारे, सगळ्यांना मला एक सांगायचं आहे की हे बघा, लेक लेकी सगळ्यालाच आहेत आणि माझ्यासारखं किमान वेळ कोणावर येऊ नाही आणि आली तर हे बघा, माणूस एक चुकीचा पुतळा आहे. येत म्हणजे जीवन जगत असताना भरपूर चुका होत्यात आणि ज्यावेळेस आपल्यावर वेळ असती ना, त्यावेळेस आपण प्रत्येक माणसावर विश्वास ठेवत जातो. प्रत्येक कुणी बी असो, जर आपल्याला कामाची गरज असते, ज्या ठिकाणी आपण काम करतो त्या ठिकाणी ते समोरची व्यक्ती आपल्यासोबत कशी जरी वागली तरी आपण सहन करून घेतो. का? आपली मजबुरी असती, पर्याय नसतो. ज्या ठिकाणी पर्यायाच्या गोष्टी तुटलेल्या असतात ना, त्या ठिकाणी सगळं काही सहन करावं लागते. तसं मला सहन करावं लागले. पण काय, सगळे दिवस सारखे नसतात. आता पहिला मला त्रास झाला माझा, म्हणजे खूप काही सहन करावं लागलं मला बाहेर, पण आता तेवढं नाही आहे. आता ठीक आहे, ओके आहे माझं. मी सोशल मीडियापेक्षा काम करून दोन पैसे कमवते, ह्याचा मला आनंद आहे. कष्ट तर ह्या का कुठं बी करावं लागते. काम केल्याशिवाय ह्या जगात कुणाला काय आहे का? तुम्हाला कष्ट करायचे, आम्हाला कष्ट करायचे. काम केल्याशिवाय काहीच नाही, सतनागत नाही. उद्या जायचं आहे मला. तर विषय काय माहिती आहे का तुम्हाला? त्या नराधमानी एक तर हॅल्या मार हो तिकडं. हां, नराधम म्हणजे ती भाड्या, त्यासंग माझं लग्न झालं तर अजून घटस्फोट नाही झालेला, किंवा त्याची काय जळती ना ती थोडीफार प्रॉपर्टी, काय 10-12 एकर शेती आहे त्याच्याकडं, दोघं जण आहेत त्याच्यामध्ये. तर ती त्याचा जाळ आम्ही म्हणजे नाव बी आम्ही घेत नाही त्याच्या प्रॉपर्टीचं किंवा ह्यांचे. मी असा विचार करते, ज्या माणसाने माझं आयुष्य बरबाद केलं त्याची प्रॉपर्टी घेण्यात काय आहे आणि घेऊन काय साध्य होणार आहे? माझं हसतं खेळतं जीवन ह्यानं रडवत लावलं माझ्या जिंदगीला. मग माझं मी असं विचार करते आणि मी भांडण ठेवलं, भांडण बी मी धरलं नाही मित्रांनो. त्यांनीच मला नोटीस टाकली होती, घटस्फोटाची मागणी घातली होती मला, म्हणून आम्ही प्रत्युत्तर म्हणून पोटगीचा दावा केलेला आहे. ह्यांनी एक रुपया पोटगी भरली नाही. 4 वर्ष होते भांडण चालू आहे आणि मी इथं राहते त्याला 7 वर्ष होऊन 8वं वर्ष लागलंय आता. लग्नाला 12 वर्ष झालेत माझ्या. त्या 3 वर्षामध्ये रपझपीत मला लेकरं बाळ झाले. मी बाळूमामाची शपथ घेऊन सांगते फ्रेंड, जेवढे बी माझे व्हिडिओ पुढातून बघतात ना, त्यांना मी बाळूमामाची शपथ घेऊन सांगते, त्या नराधमानं आणि त्या खाटीक लोकांनं माझ्या लेकरांसाठी आणि माझ्यासाठी एक रुपया कधी खर्च केला नाही. आमचं कधीच पालन पोषण केलं नाही. त्यांना पालन पोषण करायची वेळ आली की ते भांडणं तंटे करून, शिवीगाळ करून, हानमार करून, मानसिक शारीरिक छळ करून आम्हाला तिथून घराबाहेर हाकलून द्यायचे, आईबापाकडे हाकलून द्यायचे. वैष्णवी हागवणे प्रकरण झालं, ती मुलगी लव्ह मॅरेज करून गेलेली होती, त्यामुळे तिनं सगळं काही सहन केलं. पण माझा विषय लव्ह मॅरेजचा नव्हता, अरेंज मॅरेजचा होता. आणि मी सांगते खरं, लव्ह मॅरेज जर असतं आणि मला असा त्रास झाला असता तरी मी सहन करून घेतला नसता. जग गेलं खड्यात म्हणलं असतं, कोण काय बोलतंय मला काही घेणं देणं नाही. पण मी हा अन्याय अत्याचार सहन करून घेतला नसता आणि मी आता बी सहन करून घेणार नाही. मी अन्याय सहन करून घेणारी नाही, मी कुणावर अन्याय करत नाही. मी एक इमानदार व्यक्तिमत्व आहे. लोक माझ्याकडं वाईट दृष्टिकोनानं बघतात. मी तुला एक म्हणजे त्या पुण्यात तरी एक बाई होती बरं का, तुम्हाला ह्याच्या आधी व्हिडिओ टाकला होता, तिने मला इतकं वाईट समजायची, मला इतकं तिरस्कार करायची माझा ती रांड, लय तिरस्कार. तिला तिचं घर होतं त्यामुळे मी शांत बसले. ती जर तिचं घर जर नसतं आणि कोणी भाडेकरू असती ना, तिचे झिपऱ्या ठेवल्या नसत्या डोक्यावर, एवढी सणकवली असती मी. इतका बेकार राग येते त्या बाईचा मला. आणि तिला एक लेक आहे, नवरा मेलाय तिचा, घेऊन फिरते आज ह्या पोरासोबत उद्या त्या पोरासोबत, असले कांड करतात त्या रांडा. आणि त्यांचे संस्कार तसेच म्हणते दुसऱ्याला असं काही काही बोलतात. लय त्रास दिलाय मला दुनियानं बी. आणि मी म्हणते जाऊ द्या, आपलं नशीब गांडू आहे, आपल्याला जिथं नाही तिथं जायची वेळ आली. त्या नराधामामुळेच आली ना. हे व्हिडिओ बिडिओ मी काढले, इथपर्यंत पोहोचले मी, माझ्या परिस्थितीनं पोहोचवलं आणि ह्याच्या वागणुकीमुळं पोहोचवलं. ह्यानी घमंडीनं दुसरं लग्न केला, पण ह्याला ती बी पचलं नाही, ती बी बाई गेली पळून. मग ह्याच्या गांडीत किती गोम असेल, ह्याच्या अंगात किती नखरे आहेत, ह्याच्यापाशी एक बाई राहत नाही, दुसरी बी राहत नाही. हां, आणि मला पापानं संशयानं पहिल्यापासून बी बोलत आलाय, पहिलेपासून बी, ना आता बी तसंच वाटतंय त्याला. बरं वाटू बी द्या, काही हरकत नाही. मला नाही नांदू द्या, मला नाही रुपया देऊ द्या, पण त्या लेकराचे कागद द्या. काही मरायला उलटून चालला एकदाचा गौऱ्यात, आणि जाणार बी आहे उलटून, असा तसा नाही, लय बेकार उलटून जाणार आहे ते. आमचा तळतळाट त्याला चांगला लागणार आहे. झालंय सुरू त्याचं एक एक व्हायला चालू. काय म्हणलास तू काल मला? कोण्या ठोक्यानं लेकरं पैदा केले त्याच्याकून घे आधार कार्ड, म्हणलास का नाही तू? मला वाटतंय तुला वड्या वगळीला पैदा केलंय का नक्की उकांड्यात पैदा केलंय की, म्हणून तू असा उकांडा पैदा झालास. तुला बोलायची सध्या अक्कल नाही आणि वरून इतकं खोटं बोलतो. अरे खोटं बोलणं म्हणजे किती पाप आहे तुला माहिती आहे का? आणि तू बी एवढं मोठं पाप करून जर म्हणत असशील लेकरं माझे नाहीत, कुणाचं मन दुखवणं पाप आहे. तू तर एखाद्याच्या लेकरासोबत लग्न करून लग्न त्याचा छळ, त्याची आबरू घेऊन त्याची वाट लावून त्यालाच रिटून बोलतोस. तुझ्यासारखा हिरा मी आत्ता बघितलाय. आणि तुझ्यात खरंच दम आहे ना माझं वाकडं करायचा, तर तू बी करून दाखव भाड्या. तुझ्या धमकीला भेट नाही मी. ती तुझी आई आणि तू म्हणला होतास ना तुझ्या घरातले काय ती चार लोक आहेत ते, आणि तू की मला हिथं येऊन मारताव. तुमच्या गांडीत दम असला ना तर माराच. हां, कसं मारताव ती बघते मी. माझ्यात बी लय दम आहे आता, ते तुम्ही समजू नका. ते कसं तुमचं माझं नातं होतं काहीतरी पहिलं, कुठंतरी ऋणानुबंध बांधले गेलेले होते. कशाचे? लग्नाचे, यवाचे, कुठं तर नवरा, कुठं तर सासू. आता मी राहिले नाही ना त्या बाईची सून नाही ना तुझी बायको नाही मी. तुझ्यापासून मला दोन लेकरं झालेत, त्यामुळे तुला मी कागदपत्र मागते. ते तुझ्या रक्तमासाचे लेकरं आहेत. कधीतरी ह्या गोष्टी घडून गेल्यात ना, म्हणून तुला मागायची वेळ आली. आणि मी तुम्हाला काही मानत बी नाही आता माझं, म्हणून मी मी तुम्हाला घाबरत नाहीये. पहिलं म्हणायचे माझं नांदणं मोडन, माझी वाट लागन, मला गप्प बसावं लागन, मला घर टिकवायचं होतं ना. पण एवढं करून एवढं सहन करून बी तुम्ही काय केलं? अक्षरशः माझ्या पदरी तेच केलं ना. माझा तमाशा बघायचा होता माझ्या जीवनाचा, आणि आता बी तमाशा करण्यासाठी कागदपत्र देत नाहीस ना तू भाड्या.
जाऊ द्या, ह्याला शिव्या देऊन ह्याला काही फरक पडत नाही. निर्लज्ज सदा सुखी. आज 3 वर्ष झालं मी व्हिडिओ बनवते ह्याच्याच नावाने, तरी ह्याला घंटा फरक पडला नाही आणि पडणार बी नाही. पण मी टाकणार व्हिडिओ ह्याच्या मुद्दाम, मी मरेपर्यंत टाकणार, जिवंत आहे तोपर्यंत टाकणार. काय व्हायचं ते होऊ देत, शिव्या बी देणार ह्याला, छक्का कुणीकडला. तर मित्रांनो, काय आहे ना, माझ्या लग्नाला 12 वर्ष झाली. ह्यांनी म्हणजे तेवढ्या 12 वर्षातल्या लय झालं 1.5-2 वर्ष रपझप नांदविलं. त्या पुरीच्या टायमाला पोरगी 6 महिन्याची होऊस तर नांदाय नेलंच नाही. 2 महिन्याची गरोदर असताना हाकलून दिलं. 9 महिने 9 दिवस इकडंच गेले. त्याचा सगळा खर्च आईबापानीच केला. काय लागतंय काय नाही ते सगळं ह्यांनीच केलं. आणि हिथून पुढं त्याच्या पुढं 6 महिने झाले पुरीला की लगेच गेले. 2च महिन्यामध्ये दुसरं बाळ पोटात राहिलं आणि ती लेकरू 2 महिन्याचं पोटात होऊस तर मी तिथं राहिले आणि ती बारकी पोरगी इथंच होती. तर त्यांचा काय शिळी भाकरी तुकडा खाऊन मी 2 महिने काढले. आणि ती 2 महिने झाले की हाकलून दिलं. लेकरांचे जे काय ट्रीटमेंटचा खर्च असेल किंवा मला त्रास होत होता, काय गरोदरपणी होते ती, तो त्रास काढणं होईना, याला खर्च करायचा नव्हता म्हणून ह्यांनी मला हाकलून दिलं. आणि हाकलून देऊन पोराला इथंच 9 महिने 9 दिवस झाले. पोरगं 6 महिन्याचं इथंच झालं. पुन्हा न्यायला आले, पुन्हा नेलं. पुन्हा ह्यांनी दारू पिऊन एक दिवशी पसारा सगळा घराबाहेर फेकून दिला. माझं कूलर फोडलं, तुम्हाला सांगते, माझं कूलर फोडून टाकलं, माझं कपाट फोडून टाकलं ह्या भाड्याने. ह्या त्या एवढं ते केळी असते बघा, केळी, त्या केळ्याला कसं बुटूक लागतं एवढं एवढं बारकं आकुडकं, तसलंच आहे बघा सेम ती. तोंडातून घाण वास यायला पार लय लय बेकार आहे ती. वानाचं बी नाही आणि गुणाचं बी नाही, तेवढा रुबाब केलाय त्यानं. माझ्या बापानं रात्रंदिवस कष्ट करून एवढा पसारा दिला होता मला आणि ह्यांनी अशा पद्धतीनं त्या पसाऱ्याची वाट लावून टाकली. आणि छोटे मोठे भांडे तर त्या त्या आमची कोणती होती ना त्याची बहीण, तिनं चुरून नेले भांडे काही. मला माझ्या नरड्यात चहा सध्या उतरायला पातीलं ठेवलं नाही त्या लोकांनी. आणि म्हणजे माझ्या आईनं मला डबे दिलते ना पिठाचे मिठाचे मोठे मोठे जर्मलचे डबे, स्टीलचे डबे, ती त्या बाईनं त्या लेकीला दी, पुन्हा हिच्या गांडीत हिनं खुपसून ठेवलेत घरामध्ये. आणि मी तीच डबे म्हणलं मला द्या, मला सामान ठेवाय नाही, तर ह्या बाईनं मला खुंदळू खुंदळू मारलं घरामध्ये, मरणाचं मारलं, केसाला धरून उरावर बसू बसू मारलेलं मला, चपलीनं मार, कशाने मार, केस उपटिले. आणि त्या भाड्याने तर माझे एवढे केस उपटिले, दिवाणवर आदळलं, पार दिवाण मोडून गेला माझा, खालचा दम खालीन वरचा वरी होत होता. अहो हे भाडखाऊ इतका मारायचा तुम्हाला काय सांगावं, अक्षरशः अक्षरशः आता सध्या मला त्रास होतोय ह्या डोक्याला, इतकं मारलेलं आहे. माझे केस होते तर पार माझा हात आहे तेवढे केस होते मला, ह्या माणसाने माझे केस ठेवले नाही डोक्यावर. जर आपला एक दोन केस वडून काढायचे म्हणले तर किती त्रास होतोय. ह्याने एवढे केस असे उपटून काढले माझ्या डोक्याचे, विचार करा मला किती त्रास झाला असेल.
त्याच्या मेलेल्या बापाने मला खोऱ्याच्या दांड्याने मारलं घरात. मला उठाय बसा येत नव्हतं, इतकं मारलं. त्याच्या भावाने मारलं, सगळ्यांनी मारून हात फिरवून घेतला माझ्यावर, मला लय त्रास दिला. मग मी कसं नांदायचं होतं त्या घरी तुम्ही सांगा. परत स्वयंपाक केला तर असलाच केला तसलाच केला, काय येतंय हिला, काय शिकविलंय मायबापाने म्हणून म्हणून हाणायचे, बोलायचे, घाण घाण शिव्या द्यायचे, उठता बसता हिजडा नाची काय बी घाण घाण शिव्या द्यायचे. असं वैतागून जीव माझा टाकला. आणि कामासाठी भांडणं, काय बी काम लावायचे, कितका बी मोठा भारा उचल, किती बी मोठं जड वज उचल, गरोदर कळाना ह्यांना, काही कळाना, डायरेक्ट ह्यांनी इतका त्रास द्यायला चालू केला की लय. त्यामुळं मी थांबले नाही तिथं. म्हणलं ह्यांची खोड मोडण्यासाठी आपलं गावाकडं राहावं म्हणलं थोड्या दिवस. तर ह्यांनी डायरेक्ट मला घटस्फोटाची मागणी घातली, घटस्फोट मागितला, कोर्टात भांडणं. आणि मी 2-3 वर्ष ह्यांचा बदके खाऊन खाऊन कसं तरी राहायचा विचार होता माझा तिथंच. यांनी जमूच दिलं नाही मला, लईच अति केलं. माझ्या मायबापाला काय दामधूम करायचे, त्यांना काय आरी घ्यायला बघायचे, त्यांच्यासोबत बी दादागिरी करायचे. घरी आलं की त्यांच्या अंगावर मारहाण. त्या बाईने माझ्या आईला मारलं एक दिवशी तिथं गेल्यावर, माझ्या आईचं मंगळसूत्र तोडलं. इतकं माझ्या आईसोबत छळ केला, माझ्या बापाच्या अंगावर जायचे. मग एवढा अति म्हणलं आपणच हे घर सोडलेलं बरं, म्हणून मी इथं येऊन राहिले. आणि इथं येऊन राहिल्यावर ह्यांना असं बी नांदवायचं नव्हतं. मला सोडचिट्टीसाठी सासऱ्याने किती वेळेस मारलं, कोर्टात असा जबाब दे. आणि त्या लेकरं जे आहेत तवा बी म्हणायचे पोटात असताना, आमचे लेकरं नाहीत, कुणाचे पैदा करून आणलेत, कुणाचे पैदा करून आणलेत, आमच्यात राहायचं नाही, आमच्यात खायचं नाही. डायरेक्ट असल्या भाषण, काम तर किती बी करून घ्यायचे. एवढा कुठं त्रास असतंय का? अशा वनवासामध्ये मी कसं राहायचं होतं? मग मी आता घर सोडलं, मी माझ्या पायावर उभा राहायचा प्रयत्न केला. आम्हाला कधी कोर्ट कचेरी माहीत नव्हती, म्हणून आम्ही भांडण धरलं नाही, त्यांच्याच कंड आलता म्हणून आम्हाला ह्यांनी नोटीस धाडली. आम्ही त्याचं प्रत्युत्तर म्हणून पोटगीचा दावा तेवढा चालू आहे माझ्या कोर्टामध्ये. तर ह्याने 1 रुपया पोटगी बी भरली नाही. आणि हाय आम्ही करून खातो, लेकरं बाळ शिकवायला मी काम करून, तर त्या लेकराच्या त्यानं आधार कार्ड काढून दिलं नाही. आता जेवढे बी लेकरांना जन्म दिला तेवढ्यांनी कमेंटमध्ये मला सांगा, तुमच्या लेकरांचं आधार कार्ड काढताना तुम्हाला बाप बाप लागला का नाही, तुमचं आधार कार्ड लागलं का नाही सांगा. आणि शाळेत त्यांचं नाव घालताना बी आधार कार्ड लागतंय का नाही, डॉक्युमेंट सांगा तुम्ही मला. मग मी मागून चुकी करते का? आणि ह्याचं नाही देण्याचं एवढं हाटीताटीचं चांगलं वाटते का तुम्हाला? भरपूर काय आहे हो, ही स्टोरी सांगन तेवढी कमी आहे. असं सांगताना माझं डोकं दुखायला लागलं, एवढं वाईट घडलंय मला, लई टेन्शन आलंय बघा त्याचं, ती मला देईना झालंय म्हणून.
पण पर्याय नाही. असा वेळ कुणावर येऊ नये माझ्यासारखा. मला एवढं सांगायचं ह्या व्हिडिओमधून, सगळ्या लेकी बाळाचं चांगलं हो. असे जर दुश्मन, असे राक्षस, असे खाटकं भेटल्यावर त्या पोरीच्या आयुष्याचं मात्र होऊन जाईल. त्यामुळं पोरींनी विचार करून निर्णय घ्यावा लग्नाचा. असलं सासर भेटलं तर एक तर तुमचा जीव जातो, नाही तर तुमचं आयुष्य नरकं बनतं. ह्याच्यापेक्षा काहीच नाही आहे. असं माझं झालं आहे. असो, हा व्हिडिओ माझा सगळेजण बघतात आणि बघणार आहेत. मी बरीच त्याला शिवीगाळ केली, पण तो माझा, मी तिष्ठले म्हणून मी एवढं बोलते. माझी तळमळ ज्याला कळायची त्याला कळून जाईन आता. धन्यवाद.